जत भूषण व अनेक महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले, वैद्यकीय व राजकीय क्षेत्रातील हिरा म्हणून चमकणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व, वैद्यकीय व्यवसायातील मानदंड, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे लाखो रुग्णांचे दैवत, भाजपचे निष्ठावंत कार्यकारिणी सदस्य, आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर RAVINDRA ARALI साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
जत भूषण व अनेक महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले, वैद्यकीय व राजकीय क्षेत्रातील हिरा म्हणून चमकणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व, वैद्यकीय व्यवसायातील मानदंड, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे लाखो रुग्णांचे दैवत, भाजपचे निष्ठावंत कार्यकारिणी सदस्य, आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर RAVINDRA आरळी साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छुक तम्मनगोंडा रवि पाटील, आरोग्य व शिक्षण सभापती, सांगली जिल्हा परिषद.
शुभेच्छुक तम्मनगोंडा रवी पाटील, आरोग्य व शिक्षण सभापती, सांगली जिल्हा परिषद.
जत तालुक्यातील दुष्काळी भागामध्ये ग्रामीण भागातून सांगली असतील, विजयपूर असतील, बेळगाव असतील, अशा मोठमोठ्या हॉस्पिटलपेक्षाही जतमध्ये 300 बेडची एक मल्टीस्पेशालिटी उभा केलेलं आहे. एवढं मोठं व्याप असताना देखील राजकारण, समाजकारण अशा गोष्टींमध्ये छंद असलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आमचे मार्गदर्शक डॉक्टर RAVINDRA ARALI साहेबांना जत तालुक्यातील भारतीय जनता पक्षाकडून आणि सांगली जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य सभापती म्हणून त्यांचे भावी राजकीय आणि सामाजिक वाटचालीस मी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.